नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green Gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, सध्या आपल्याला एक समस्या जाणवते, गवार असेल, भेंडी असेल किंवा इतर कोणताही भाजीपाला पीक असेल, या पिकावर सगळ्यात मुख्य प्रॉब्लेम जो आत्ताच्या कंडिशनला जाणवतोय तो म्हणजे लाल मुंग्यांचा कहर. लाल मुंग्या आपल्या झाडाला खातायत का? बऱ्याच शेतकऱ्यांना असं वाटत असेल की आपल्या झाडावर लाल मुंगी दिसते, मग ही लाल मुंगी आपल्या पिकाला खाते का किंवा आपल्या झाडाला खाते का? बऱ्याच वेळा हा संभ्रम आपल्या डोक्यामध्ये तयार होतो की लाल मुंगी आपल्याला आपल्या झाडावर दिसते म्हणजे ती आपल्या झाडाला अपाय करते. तर हे कितपत खरं आहे किंवा याच्या मागं लॉजिक काय आहे किंवा ही समस्या आपल्याला का जाणवते, या समस्येविषयीच आजच्या आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर तुम्ही जर पहिल्यांदा आपल्या Green Gold Agri चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल प्रेस करा, म्हणजे आलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, तुम्ही जसं की व्हिडिओमध्ये पाहताय तर आपल्याही गवारीच्या झाडावर मुंग्या आहेत आणि खूप जास्त प्रमाणात आहेत. तर या का आहेत किंवा ह्या काही आपल्या पिकाला नुकसान करतायत का, तर हीच माहिती तुम्हाला आज मी देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अतिशय छोटा व्हिडिओ असणार आहे आणि माहितीपूर्ण व्हिडिओ असणार आहे. तर या मुंग्या आपल्या झाडाला अपाय करत नाही आहेत, तर या मुंग्या काय करतायत की आपल्या झाडाच्या पानाखाली जो काही मावा आहे किंवा तुडतुडे आहेत किंवा नॉर्मल छोट्या फार प्रमाणात पांढरी माशी असेल किंवा थ्रिप्स असेल तर यांना हे खायचं काम करते. मुळात आता सध्या हीट एवढ्या प्रमाणात जास्त प्रमाणात आहे की मार्चच्या महिन्याच्या तुलनेत आत्ताच्या कंडिशनला टेम्परेचर हे जास्त आहे आणि जमीन आपण पाणी जरी दिलं तरी तीन दिवसामध्ये लगेच वापसा पद्धत होते, म्हणजे जमीन हीट पकडते आणि यामुळं जे काही मुंग्या आहेत तर आपल्या जमिनीमध्ये जाऊन बसत आहेत आणि त्यांना काहीतरी खायला पाहिजे, त्या जास्त लांब जाऊ शकत नाहीत, म्हणून आपलं जे काही पीक आहे या पिकावर जे काही खाद्य त्यांना भेटतंय ते त्या खातात. मुळात त्या आपल्या पिकाला काहीही अपाय करत नाहीत. जरी इन केस आता माझ्या प्लॉटवर हे निदर्शनास येत आहे, खूप जास्त प्रमाणात आहे, परंतु मुंग्यांनी झाड खाल्लंय किंवा मुंग्यांनी मूळ कुतरलंय असं काही दिसलेलं नाही आहे. जर तुम्हाला असं दिसत असेल, म्हणजे दहा टक्के शेतकऱ्यांना हे जाणवू शकतं, श शक्यतो जाणवणार तर नाहीच आहे, पण जरी तुम्हाला जाणवत असेल तर तुम्ही अशा वेळेस एखादी रासायनिक फवारणी करू शकता. पण शक्यतो मुंग्या आपल्या झाडाला अपाय न करता त्यांना जे खाद्य पाहिजे ते त्या खातात. त्यामुळं शक्यतो तुम्ही एकदा निरीक्षण करा, झाड व्यवस्थित आहे का किंवा झाडाला काही होतं आहे का, या गोष्टी थोड्याशा निरीक्षण करा आणि त्याच्यानंतरच तुम्ही स्प्रे घेऊ शकता. शक्यतो मुंग्या या आपल्या झाडाला खात नाहीत, झाडावर जे काही खाद्य त्यांचं आहे ते त्या खाण्याचा प्रयत्न करतात आणि सध्याच्या हीटमुळे त्या बाहेर जास्त जाऊ शकत नाहीत, त्यामुळं त्या ओलाव्याला थांबतात म्हणजे आपल्या जमिनीमध्ये, आणि त्या थांबतात अशा ठिकाणी की आपलं झाडाचे जे काही मूळ आहे त्या मुळाच्या जवळपासच कुठंतरी त्या थांबतात. म्हणून मग त्यांना आपल्या जे काही झाड आहे झाडाच्या खाली जे काही खाद्य त्यांना भेटतंय ते तिथं खातात. पण गार हवा राहते किंवा गार टेम्परेचर राहतं, कमी टेम्परेचर राहतं, त्यामुळे ते तिथं राहतात आणि झाडावर येऊन झाडाचं त्यांचं खाद्य ते खातात. आता याच्या व्यतिरिक्त काही आणखी समस्या आहेत की जे तुम्हाला जाणवत असतील, म्हणजे जसं की गवार पिवळी पडते किंवा गवारीची व्यवस्थित वाढ होत नाही आहे. तर गवारीची व्यवस्थित वाढ होण्यासाठी मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये प्रॉपर कॉम्बिनेशन देणार आहे, जे मी स्वतः फवारणार आहे. फवारणी करतानाचा व्हिडिओ तुमच्यासमोर येणारच आहे आणि तेच कॉम्बिनेशनचा रिझल्टसुद्धा मी तुम्हाला साधारणतः पाच ते सहा दिवसानंतर दाखवणार आहे. जर तुम्हाला व्यवस्थित वाटत असेल आणि तुम्हाला रिझल्ट चांगला दिसत असेल तर ते तुम्ही मागवू शकता. तर आता गवार जर पिवळी पडत असेल तर नक्की होतंय काय, तर या कंडिशनला पाणी व्यवस्थित मिळत नाही आहे किंवा टेम्परेचर जास्त होतं, यामुळं झाडावर स्ट्रेस येतो आहे आणि परिणामी झाडावर स्ट्रेस आल्यामुळं न्यूट्रियंट्सची डिफिशियन्सी जाणवते. न्यूट्रियंट डि डिफिशियन्सी जाणवू नये याच्यासाठी तुम्ही ग्रेड टूचं मिक्स मायक्रोन्यूट्रियंट वापरू शकता, ज्याच्यामध्ये zinc, boron, calcium, magnesium, manganese हे कंटेंट तुम्हाला पाहायला मिळेल. ते तुम्ही अगदी स्प्रेच्या माध्यमातून देऊ शकता किंवा ड्रिंचिंगमधून देऊ शकता किंवा याच्याऐवजी तुम्ही ताकंडीसुद्धा त्याला फवारू शकता. अतिशय चांगलं पीक आहे गवार. म्हणजे आत्तापर्यंत आपल्या जवळपास गवारीला एक महिना झाला आहे. एक महिन्यामध्ये कोणतंही कीटकनाशक बुरशीनाशक आपण त्याला मारलेलं नाही आहे. फक्त अर्धा म्हणजे पन्नास टक्के लागवडीला आपण ताकंडी वापरलेलं आहे, ज्याच्यामध्ये अतिशय चांगली वाढ आपल्याला पाहायला मिळाली. आणि अर्धी जी आहे तर त्याच्यावर आपण ऑर्गेनिक फवारणी करणार आहोत. ऑर्गेनिक फवारणी उद्या होणार आहे आणि त्याचा व्हिडिओ तुम्हाला उद्या पाहायला मिळेलच. पण तरीसुद्धा गवार पीक जे आहे अतिशय सोपं पीक आहे. फक्त याला शेतकरी काय करतात की जास्त फवारण्या करून करून अवघड करतायत. तर वातावरण जर साफ असेल तर शक्यतो तुम्ही जास्त फवारण्या करण्याची घाई करूच नका. नॉर्मली ज्या काही गरजेच्या फवारण्या आहेत किंवा गरजेचं ड्रिंचिंग आहे ते घेत चला, ज्याच्यामध्ये एकोणावीस एकोणावीस असेल, ह्युमिक असेल, मायक्रोराईज असेल किंवा ट्रायकोसोड असेल. बस याच्या व्यतिरिक्त काही ड् महत्त्वाचे ड्रिंचिंग किंवा फवारणी नाही आहेत. फवारणीमध्ये तुम्ही फार तर एखादं amino based P G R घेऊ शकता किंवा फुलकळीच्या कालावधीमध्ये जर तुम्हाला फुलकळीला अडचण येत असेल तर अशा वेळेस तुम्ही gibberellic acid zero point zero zero one percent हे घेऊ शकता, जे की हार्मोन्स आहे जो तुम्ही वापरू शकता. तर याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही अडचण जाणवत असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा तुम्हाला कशा पद्धतीची किंवा काय समस्या तुम्हाला जाणवते, त्याच्यावर संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न मी करेल. त्यासोबतच गवार असेल, भेंडी असेल, टोमॅटो असेल किंवा इतर पीक असेल, या पिकावर जर तुम्हाला काही आणखी नवीन समस्या जाणवत असेल तर समस्येचं निवारण करण्यासाठी नक्कीच आपल्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये कमेंट जरूर करा. त्यासोबतच तुम्हाला आणखी काय नवीन माहिती पाहिजे किंवा काय तुम्हाला आणखी नवीन बदल करावासा वाटतो आपल्या चॅनलमध्ये असेल, आपल्या व्हिडिओमध्ये असेल, ते नक्की कळवा. बऱ्याच शेतकऱ्यांना काही क्लिप वगैरे पाहिजे असते, तर मित्रांनो मी तुम्हाला हेच सांगेल की फक्त क्लिपकडं फोकस करू नका, कारण प्रत्येक सीझन हा जो आहे हा वेगवेगळा आहे, प्रत्येक सीझनमध्ये वेगवेगळे अनुभव येतात. त्यामुळं तुम्हाला एकाच सीझनची व्हिडिओ दहा दहा वेळेस दाखवून त्याचा तुम्हाला काही फायदा होणार नाही आहे. त्यामुळं शक्यतो मी असं समजतो की तुम्हाला माहिती महत्त्वाची आहे, ना की ती क्लिप महत्त्वाची आहे. पण तरीसुद्धा माझ्या परीने माझ्याकडे जे जे प्लॉट आहेत त्या प्लॉटचे मी व्हिडिओ तुम्हाला समोर देत आहेतच, परंतु तरीसुद्धा सीझन वाईज आणि टेम्परेचर वाईज किंवा वातावरणाच्या बदलानुसार पिकामध्ये सुद्धा बदल होत असतो, त्यामुळं तुम्ही माहितीही महत्त्वाची समजा.
तर याच्या व्यतिरिक्त जर काही अडचण असेल तर कमेंट करा मित्रांनो. धन्यवाद.